आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. तांडा सुधार समितीचे अध्यक्ष नाना जाधव यांचे मतदारांना आवाहन. तांडा सुधार समितीचे अध्यक्ष नाना जाधव त्यांचे मूळ गाव चिखली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम असून त्यांनी येणाऱ्या जीप निवडणुकीमध्ये तळप जीप सर्कलमधून निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. या जिल्हा परिषद निवडणुकाच्या निमित्ताने मतदारांना आवाहन केले आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्न पारखीसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मानोरा, वाशिम.
मतदार बंधू आणि भगिनींनो, जय संविधान. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. मी नामा जाधव, मानोरा तालुक्यातील चिखली हे माझं जन्मगाव आणि आपल्या जन्मगावावर मी किती प्रेम करावं हे सांगण्याची मला कोणी गरज नाही. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये बाबासाहेबांनी आपल्याला one man, one vote, one value हे जे अतिशय परिश्रमाने जगातील कोणत्याही देशाने एकाच वेळेस एवढ्या नागरिकांना जो अधिकार दिला नाही तो अधिकार आपल्याला दिला आहे. त्या अधिकाराला वेगवेगळ्या मार्गाने खरेदी करण्याचा, आमिष दाखवण्याचा प्रयत्न या निवडणुकांमध्ये होणार आहे. कोणी आपल्याकडे जातीच्या नावाने आपलं हे अमूल्य मत मागायला येतील, कोणी धर्माच्या नावाने, कोणी हिंदू मुस्लिमांच्या नावाने, तर कोणी पैशाच्या जोरावर आपलं हे अमूल्य मत विकत घेण्याचा प्रयत्न करतील. मी आपल्यापर्यंत आलो आहे तो एक भारतीय म्हणून, भारताची लोकशाही, भारताचं संविधान, भारताचा सामान्य माणूस आणि सामान्य माणसाला मिळणारी अधिकार आणि कर्तव्य, त्याचे हक्क त्याला मिळावेत यासाठी मी आपल्यापर्यंत पोहोचलो आहोत. त्यामुळं बाबासाहेबांनी अतिशय परिश्रमपूर्वक जे one man one vote आणि त्याचं व्हॅल्यूसुद्धा वन हे आपल्याला दिलेलं आहे, त्याचा आपण वापर जो आपल्या आपल्या समाजाच्या, आपल्या माणसाच्या, आपल्या परिसराच्या जाती धर्माच्या भिंती तोडून माणूस म्हणून जो आपला विकास करू इच्छितो, माणूस म्हणून जो आपला विकास करेल, अशाच माणसाला आपण निवडून द्यावं. मी आपल्याला ग्वाही देतो की मी एक भारतीय म्हणून ही निवडणूक लढणार आहे, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन ही निवडणूक लढणार आहे. त्यामुळं आपण माझ्यावर विश्वास ठेवू शकता. आपल्याला वाटत असेल की या 35 वर्षाच्या काळामध्ये मी सामाजिक सेवा प्रामाणिकपणे केलेली आहे.
जातीचा भेद न करता, धर्माचा भेद न करता, हिंदू मुस्लिम भेद न करता, कुठल्याही प्रकारच्या भेदाच्या वर राहून जर मी आजपर्यंत हे काम करू शकलो शून्यापासून, तर आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत जे माझं नाव पोहोचलं त्यामागे माझं कामच आहे. आपल्या परिसराचा विकास करणं हा सुद्धा माझं जन्मगाव इथे असल्यामुळे माझं कर्तव्य आहे आणि म्हणूनच मी या निवडणुकीमध्ये आलो आहोत. आपण माझा विचार जरूर करावा अशी आपणास नम्र विनंती करतो. जय संविधान, जय सेवालाल.
Maharashtra news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.